Urfi Javed म्हटलं तर तिची विचित्र फॅशन तर आपल्याला आठवते, पण उर्फी जावेदने एवढं सगळं करून जेव्हा तिला फेम मिळतं तेव्हा ती बॉलिवूड इंडस्ट्रीमध्ये जाणार का हा स्वाभाविक प्रश्न आहे. आता पाहायला गेलं तर उर्फी स्प्लिट्सविलामध्ये काम करताना दिसते. सनी लिओनी सोबत ती अँकर सुद्धा हँडल करते. पण तुम्हाला माहिती आहे का, तिने बॉलिवूड इंडस्ट्रीबद्दल एक खळबळजनक वक्तव्य केले. उर्फी म्हणते की जेव्हा आम्ही बॉलिवूड इंडस्ट्रीमध्ये काम करायचे तेव्हा मला वाटतं की जर तुम्हाला मेन रोल असेल तरच चांगली वागणूक दिली जाते, नाहीतर तुम्ही जर साईड रोल करत असाल तर तुम्हाला कोणी विचारत सुद्धा नाही. कधी कधी कुत्र्यासारखी वागणूक दिली जाते असंही ती म्हटले. आणि त्यानंतर ती म्हणते की बॉलिवूड इंडस्ट्रीमध्ये माझा खूप वाईट अनुभव आहे. जेव्हा मी काम करते तेव्हा मला रडू येतं आणि जेव्हा मी काम करायचे तेव्हा मला अनेक लोकांनी रडवलं सुद्धा. त्यामुळे माझा या इंडस्ट्रीबद्दल अनुभव चांगला नाही. पण काही लोक निश्चितच चांगली आहेत ज्यांच्या मदतीमुळे किंवा ज्यांच्या प्रोत्साहनामुळे काम करण्यास मदत मिळते असंही उर्फी म्हणते. उर्फी जावेदचे सध्याचे अनेक फॅशनचे व्हिडिओ व्हायरल होताना दिसतात. सुरुवात पाहिली तर उर्फी ट्रोल होण्यासाठी किंवा लोकांमध्ये पोहोचण्यासाठी अगदीच विचित्र कपडे घालते असं तिला म्हटलं जायचं आणि कदाचित असं असेल सुद्धा. आणि त्यामुळेच उर्फीने भारतातील असू देत किंवा परदेशातील असू देत अनेक लोकांचं लक्ष स्वतःकडे वळवून घेतलं. त्यानंतर हळूहळू चांगल्या डिझायनर ड्रेसमध्ये आता आपल्याला उर्फी दिसते. आता स्प्लिट्सविलाच्या शोमध्ये सुद्धा उर्फी येताना आपल्याला दिसलीय. त्याचबरोबर उर्फीने अनेकदा आपल्या घरच्या परिस्थितीबद्दल सुद्धा सांगितलं आहे. उर्फी म्हणते की तिच्या वडिलांसोबत दहा वर्ष झालं बोलली सुद्धा नाहीये आणि याचाच व्हिडिओ आम्ही माय महानगर मानिनीवर सुद्धा अपलोड केलाय. तो व्हिडिओ जर अजून तुम्ही पाहिला नसेल तर नक्कीच पहा. पण आजची ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. त्याचबरोबर याचसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी माय महानगर मानिनीला जरूर सबस्क्राईब करा.